नमस्कार, आपण पाहता धाडस 007 मराठी न्यूज. प्रभाग क्रमांक 12 मधील आजची जनशक्ती पॅनलचे उमेदवार रसूल पटेल यांची विकास योजना आणि भविष्याचा व्हिजन याविषयी घेतलेली विशेष मुलाखत आज घेतली. या मुलाखतीत त्यांनी पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि नागरिकांसाठी आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधावर आपले मत मांडत भविष्यातील मत स्पष्ट केले. आता पाहूया या संपूर्ण चर्चेबाबत त्यांची काय प्रतिक्रिया होती.
मी उमरखेड जनशक्ती पॅनलकडून प्रभाग 12मध्ये ब सर्वसाधारणमध्ये उमेदवार म्हणून उभा आहो. आमच्या पक्षाचे जे ध्येय धोरणे आहेत आणि जे आमचा खास करून एजंट आहे की गेल्या 8 वर्षापासून उमरखेड शहरात कोणताही विकास झालेला नाही आणि जनसामान्यांचे जे मागणी आहे आणि त्यांना सुविधा, कोणत्याही मूलभूत सुविधा पुरवल्या गेलेल्या नाही. म्हणून आम्ही पूर्ण पक्षातर्फे हे जाहीरनामा काढलेला आहे की लोकांना जे भौतिक सुविधा, मूलभूत सुविधा जे पाहिजे, विशेष करून रोड, नाल्या आणि पाणी. मी तुम्हाला सांगू इच्छितो की गेल्या 8 वर्षापासून इथं पिण्याच्या स्वच्छ पाण्याची फार गंभीर समस्या आहे. प्रत्येक 2 दिवस, 3 दिवस आड करून इथं पाणी येते आणि तेही भरपूर प्रमाणात येत नाही. उमरखेड नगर परिषद आमच्याकडून एका वर्षाचे टॅक्स वसूल करते आणि फक्त जे आहे आम्हाला 6 महिने किंवा 5.5 महिने पाणी पुरवठा देते आणि तेही अपुऱ्या स्वरूपात देते. परिणामी आम्हाला फार पाणी स्टोरेज करून ठेवावं लागते आणि हे गरिबांना परवडणं नाही. तुम्ही जर या आमच्या प्रभाग 12चा जर तुम्ही दौरा केला असेल तर तुम्हाला तुडुंब भरलेल्या नाल्या दिसतील, कोणत्याही रोड सुविधा नाहीत आणि कोणत्याही प्रकारची स्वच्छता नाहीत. मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी नगर परिषद उमरखेडला फार जवळून पाहतो. इथे घनकचरा कंत्राटदाराचे जे बिलं निघतात, प्रत्येक दिवशी त्याला, आठवड्यातून प्रत्येक दिवशी त्याला 55 किलोमीटर सफाई, नाली सफाईचा बिल देते आणि 4 दिवस आठवड्यातून असे येते की त्याला 156 किलोमीटर नाली सफाईचा बिल देते. मी तुम्हाला इथं विशेष करून सांगून देत इच्छितो की उमरखेड शहरात 55 किलोमीटर नालीसुद्धा बांधलेली नाही. प्रचंड स्वरूपात सफाईच्या नावावर या आमच्या या पक्षाने आम्हाला हे खास करून एजेंडा सेट करून दिला की लोकांना हे जे आहे मूलभूत सुविधासाठी आम्ही इथं सज्ज आहोत. आणि आम्ही जर म्हणजे सत्तेत आलो तर आम्ही प्रत्येक ठिकाणी वॉटर म्हणजे ATM स्वरूपात पाणी पुरवठा करणार आहोत. आणि हे तर गोष्टी आम्ही लोकांना देणारच आहोत. विशेष करून आम्ही हे शैक्षणिक मुद्द्यावर भर देणार आहोत. मी तुम्हाला सांगू इच्छितो की मराठी शाळा असो किंवा उर्दू शाळा असो, इथं शिक्षकाची फार गंभीर समस्या आहे. पोर्टलच्या माध्यमातून नियुक्त झालेले टीचर मी उर्दू माध्यममध्ये मराठी माध्यमचे पोर्टल माध्यमातून शिक्षण जे शिक्षक नियुक्त झालेले आहे, अशा प्रकारच्या सुविधा येथे देण्यात येते आहे. आणि विशेष करून जे कंत्राटी स्वरूपात जे शिक्षकाची नियुक्ती झालेली आहे ते असे असे प्रकारचे शिक्षक आहे की त्यांना पुरेसा ज्ञान नाही आणि काहीही नाही. यामुळे विद्यार्थ्याचे प्रचंड नुकसान होत आहे.
तुमच्या मुख्य समस्या कोणत्या आहेत?
आमच्या मुख्य समस्या, या प्रभागातली मुख्य समस्या स्वच्छता, नाली, रोड आणि जे उर्दू शाळेत शिक्षकच्या नियुक्तीचा गंभीर प्रश्न आहे, ते नियुक्तीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर 6 महिन्यात कोणत्या कामाशी प्रयत्न करणार आहात?
आम्ही सर्वप्रथम जे आहे नागरिकाच्या सुविधेमध्ये आम्ही शैक्षणिक वर मुद्द्यावर जास्त भर देणार आहोत आणि विद्यार्थ्याच्या शिक्षणासाठी कसे टीचर्स नियुक्ती करता येतील याची आम्ही जे आहे भरपूर काम करणार आहोत यासाठी.
तुम्ही तुमच्या वार्डातील नागरिकांना कोणता संदेश देणार आहात?
मी आमच्या नागरिकांना एवढाच संदेश देऊ इच्छितो की त्यांनी मागील 5 वर्षे ज्या पार्टीला, ज्या पक्षाला जे निवडून दिला होता त्याचा कार्यकाळ पाहिला, मध्यंतरी प्रशासकाचा 4 वर्षाचा कार्यकाळ पाहिला आणि आम्हाला निवडून द्या आणि आमचा 5 वर्षाचा कार्यकाळ पहा. आम्ही त्यांना जे मूलभूत सुविधा आणि जे इतर कागदोपत्री सुविधा आहे ते आम्ही संपूर्ण त्यांना पूर्ण करणार आहोत.